श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, यावर्षी म्हणजेच 2024मध्ये मार्गशीर्ष महिना हा 2 डिसेंबर सोमवारपासून सुरू होणार आहे आणि या महिन्यात आपल्याला घरात काही भाज्या खायच्या नाहीत, कारण वास्तुशास्त्रात असे सांगितले आहे की मार्गशीर्ष महिना हा महिना अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो आणि या महिन्यात आपल्याला या भाज्या चुकूनही खायच्या नाही, कारण या भाज्या आपण खाल्ल्या तर आपल्या घरातून माता लक्ष्मी काढता पाय घेते, निघून जाते आणि धनाचा नाश देखील होतो. तर आपल्याला अशा नेमक्या कोणत्या भाज्या खायच्या नाही याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, मार्गशीर्ष महिना हा हिंदू पंचांगातील अत्यंत पवित्र महिना मानला जातो. त्याचबरोबर धार्मिक, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून या महिन्याला विशेष महत्त्व हिंदू धर्मात दिले गेले आहे. मार्गशीर्ष महिना म्हणजे आता मार्गशीर्ष महिन्याचा अर्थ काय, मार्गशीर्ष शब्दाचा अर्थ काय आहे तर तो तुम्हाला मी आता सांगते. मार्ग म्हणजे मार्गदर्शन करणारा आणि शीर्ष म्हणजे श्रेष्ठ, याचा अर्थ जीवनात सर्वोत्तम मार्ग दाखविणारा महिना असा होतो. आणि मार्गशीर्ष महिना हा श्रीकृष्णाला अत्यंत प्रिय महिना मानला जातो. त्याचबरोबर हा महिना विष्णू आणि माता लक्ष्मीची उपासना करण्यासाठी देखील अत्यंत शुभ मानला जातो. गायीची पूजा, कोणत्याही पवित्र नदीत स्नान आणि विष्णुदेवांची आणि माता लक्ष्मीची भक्ती याला देखील विशेष महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यात काही विशेष दिवस देखील आले आहेत, जसं की आता लवकरच मोक्षदा एकादशी येत आहे. गीता जयंतीसह या दिवशी केलेली उपासना मोक्षप्राप्तीसाठी महत्त्वाची मानली जाते. त्यानंतर दत्त जयंती ही 14 डिसेंबरला आहे आणि मार्गशीर्ष पौर्णिमेला श्री दत्तात्रेय जयंती साजरी केली जाते. त्यानंतर संकष्टी चतुर्थी देखील आहे. या महिन्यात दानधर्म करण्याला अत्यंत महत्त्व, कारण उत्सव समाजात एकात्मता आणि सहकार्याने वातावरण निर्माण करतात. तर आता कोणत्या भाज्या खायच्या नाहीत, तर पहिली भाजी आहे ती म्हणजे गवार, दोडका आणि पडवळ. या भाज्यांचा परिणाम थंडावा निर्माण करणारा असल्यामुळे हिवाळ्यात त्याचे सेवन आपल्याला टाळायचं आहे.
कारण लक्ष्मीला हे पदार्थ अप्रिय आहे आणि या भाज्या जर घरात खाल्ल्या तर माता लक्ष्मी घरातून निघून जाते आणि धनाचा देखील नाश होतो. नंतर आपल्याला घरात मांसाहार करायचा नाही, जसे की अंडी, मांस, मच्छी, कारण हा महिना खूप पवित्र आणि धार्मिक महिना आहे. त्यामुळे या महिन्यात आपल्याला नॉनव्हेज घरामध्ये चुकूनही करायचं नाही. तर जर घरात नॉनव्हेज खाल्ले तर घरातून माता लक्ष्मी निघून जाते आणि घरात दुःख, दारिद्र्य, संकटे, गरिबी आपल्याला यायला सुरुवात होते. त्यामुळे आपल्याला हा महिना या एवढ्या महिन्यामध्ये कधीही आपल्याला मांस, मच्छी, अंडे याचं सेवन चुकूनही करायचं नाही. तर या होत्या त्या भाज्या, त्या आपल्याला अजिबात कधी हा पूर्ण संपूर्ण मार्गशीर्ष महिना होईपर्यंत आपल्याला घरामध्ये खायचा नाही किंवा बाहेरही देखील खाऊन घरामध्ये यायचं नाही. कारण आपण या महिन्यामध्ये घरामध्ये खूप सेवा उपाय करत असतो किंवा पूजाविधी करतो, तर आपण ज्या पूजा सेवा करतो तर त्याचं आपल्याला पुण्यफळ हे प्राप्त होत नाही. त्यामुळे आपल्याला या महिन्यामध्ये होता होईल तेवढं आपल्याला कटाक्षाने नियमांचं पालन करायचं आहे. त्याचबरोबर कांदा लसण देखील तुम्हाला शक्य असेल तर तेही आपल्याला वर्ज्य करायचं आहे, कारण कांदा लसण हा तामसिक आहार मानला जातो. त्यामुळे होता होईल तोपर्यंत आपल्याला कांदा लसणाचा वापरही भाज्यांमध्ये टाळायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.